जर जबरदस्ती जर कायदा, आम्ही पण कायदा हातात घ्यायला मागत नाही, त्यांनी पण कायदा हातात घेऊन जर कायद्याच्या ह्याच्यात जाऊन जर प्रशासनाने जिद्दीने काय करायचा प्रयत्न झाला तर <clears throat> इथं रक्तरंजित इतिहास घडला जाईल. आम्ही गोळ्या खायला आम्ही तरा तयार आहोत. मग आम्ही अटक तर होणार नाही, पण आम्ही त्याच्या मार्गाने काही आम्ही करायला तयार होतो. शेवटी काही झालं तरी चालेल, पण मंदिर वाचवण्यासाठी जीवाचा त्याग करायला सुद्धा विजय चौगुले तयार. या इथले एक स्थानिक नगरसेवक आहे आणि त्याच्याबरोबर हा आमदार याला जास्त हे झालंय की वातावरण कसं खराब करता येईल हे चाललेलं आहे. आणि इथं <clears throat> आम्ही मी तर सांगितलं आता का आम्ही या तक्रारी मोदी साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत, आम्ही शहापर्यंत पोहोचवणार आहोत, फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवणार आहोत आम्ही आणि शिंदे साहेबांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. शिंदे साहेबांच्या जर आम्ही जर आमची उद्याच एखाद्या वेळेस या बाबतीत साहेबांची चर्चा पण होईल आणि त्याबाबत आम्ही जो रितसर साहेब जे काय प्रशासनाचे बोलायचे ते बोलतील. हे बघा, इथं भाजप शिवसेना युती ही एक आहे. भाजप शिवसेना युती आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वीकडे शिवसेना भाजप युतीच्या मार्गाने चाललेल्या आहेत आणि चांगल्या पद्धतीने गुन्ह्या गोविंदाने सर्व गोष्टी चाललेल्या आहेत. हा फटका शिवसेना भाजप युतीला नाही बसणार आहे, हा एन कंपनीला बसणार आहे, आमदाराच्या कंपनीला बसणार आहे, म्हणून त्याचा हा स्व-, स्वार्थ चालला आहे. हे सर्व काय बिघडवण्याचा का-, कार्यक्रम त्यांची जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्यांना त्याचा त्रास होणार आहे, म्हणून ही त्यांचं स्व-, इकडचं या नव्या मुंबईचं वातावरण कसं बिघडवायचं तसं त्यांचा तो प्रयत्न चाललेला आहे. महायुती आमच्या अभेद्य आहे. त्या पद्धतीनं जे काय महायुतीच्या माध्यमातूनच आम्ही आम्ही आमची लढाई लढायचं तर आम्ही लढणार आहोत. आणि शेवटी आमचे पक्षप्रमुख आहेत फडणवीस साहेब आहेत, मोदी साहेब आहेत आणि शिंदे साहेब, हे सर्व ते बघतील.